नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. बकासूर आजच्या आंबेरी मैदानात पळणार आहे की नाही? तर भावांनो, आज मौजे आंबेरी येथे मैदान आहे, ओपनचं मैदान आहे. तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे, कालच्या झालेल्या वडकी हिंदकेसरी मैदानात आपला बकासूर एकच फेरा पळाला होता, गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला होता. पण मथुरच्या सेमीमध्ये गाडी लागल्यामुळे मामांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळला आणि बकासूर सेमीला पळालाच नाही. त्यामुळे काल एकच फेरा झाल्यामुळे आपला बकासूर आज मौजे आंबेरी मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आंबेरी मैदानात आपला बकासूर थोड्या वेळात दाखल होतोय, त्यामुळे सर्वजण बकासूर फॅन फॅन खुश असतील, कारण की काल सेमीनंतर नाराज झाले होते की आपल्याला बकासूर पलताना दिसणार नाही म्हणून. पण आज नक्कीच खुश होतील. आज आपला बकासूर काही ना काही करून दाखवणार आहे. तर भावांनो, काल जे लाईव्ह लॉट्स निघाले तेव्हा लाईव्ह लॉट्समध्ये बकासूरची चिठ्ठी गट क्रमांक तीस मध्ये निघाली होती. गट क्रमांक तीस मध्ये बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. त्यामुळे बघूया या गटात पलतोय की नाही. पण एवढी अपडेट घेऊन आलेलो होतो की बकासूर आपला आज मौजे आंबेरी मैदानात पलताना दिसणार आहे. शुभेच्छा आज बकासूरला. धन्यवाद भावांनो.